दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे भव्य मंदिर प्रतिष्ठापना करण्यात आली. पाचशे वर्षानंतर हा भव्य दिव्य एक योग जुळून आला आणि प्रत्येक हिंदूंचे स्वप्न साकार झाले. सोलापूर शहरात सर्वच मंदिरात पंतप्रधान मोदींच्या आवाहनानुसार मंदिर परिसर स्वच्छ करून रंगरंगोटी करण्यात आली आहे. दिवाळीप्रमाणे फुलांची आणि विद्युत रोषणाई करण्यात आली आहे. नवी पेठ चोपाड विठ्ठल मंदिर इथे विठ्ठल रुक्मिणीला राम सीता अवतारामध्ये पूजा करण्यात आली. राम भक्तांना महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. राम भक्तांना नवी पेठ येथील श्रीराम मंदिरात सुंदर सजावट करण्यात आली होती. तसेच श्री राघवेंद्र मठात देखील सुंदर रांगोळ्या काढून श्रीराम प्रतिमेसमोर पणत्या लावण्यात आल्या होत्या. संपूर्ण शहरात दिवाळीसारखे वातावरण निर्माण झाले होते. जय श्रीरामच्या घोषणांनी आसमंत दणाणून गेला होता. सोलापूर शहर प्रतिनिधी जगदीश कोरीमठ, Shivshahi News, सोलापूर.
सकाळपासून पवमानाचा अभिषेक झाला आणि त्यानंतर रामरक्षा पठण आणि भजन झालं. नंतर अक्षदा वाहण्याचा कार्यक्रम झाला.
महाप्रसाद झाला बारा ते तीन
हां, महाप्रसाद, हां, प्रसाद चालू, वा प्रसाद वाटप चालूच आहे.
चालू आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.